नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. कोल्हापूर रोडवरील अपघातानंतर नागरिक आक्रमक. प्रशासनाच्या विरोधात सर्वपक्षीय कृती समितीचा तिरडी मोर्चा. प्रशासनावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्या प्रकरण पेटणार. आमदारासह स्वीय सहाय्यकावर गुन्हा दाखल करण्याची कुटुंबियांची मागणी. आणि शाळकरी मुलास बेदम मारहाण प्रकरणी संशयितांना तातडीने अटक करा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा आई-वडिलांचा इशारा.